तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण आणखीन एका मेनलाईन IPO बद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मागील व्हिडिओजमध्ये ज्या काही IPOs बद्दल मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली होती त्यातील बरेचसेच IPO मित्रांनो या ठिकाणी दमदार रिटर्न्स देताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मी तुम्हाला एनव्हिरो इन्फ्रा असेल, ओके, NTPC green energy असेल, त्याचसोबत मित्रांनो ह्या ठिकाणी सुरक्षा डायग्नोस्टिक असेल, असे बरेचसेच IPO ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेले होते. सुरक्षा डायग्नोस्टिक सोडला तर बाकी सगळे IPO ह्या ठिकाणी पॉझिटिव्हली ह्या ठिकाणी परफॉर्म करताना आपल्याला सध्या दिसत आहेत. अर्थातच सुरक्षा डायग्नोस्टिकने थोडंसं आपल्याला ह्या ठिकाणी निराश केलेलं आहे, पण हरकत नाही. बाकीचे जे काही आपण SME IPOs वगैरे सांगितलेले होते त्यांनी एक 100-100% रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी दिलेले आहेत. इव्हन माझ्या मते काही दिवसांअगोदर एक IPO ह्या ठिकाणी आलेला होता, त्याचं नाव होतं माझ्या मते गणेश इन्फ्रास्ट्रक्चर. ओके, त्याने सुद्धा आपल्याला एक 100% रिटर्न्स या ठिकाणी दिलेले आहेत. सो आज आपण ज्या IPO बद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत त्या कंपनीचं नाव काय आहे? One Mobikwik Systems Limited IPO. आता मित्रांनो, ही कंपनी काय करते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ह्या कंपनीच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत, आता हे एक मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे जे पेमेंट सर्व्हिसेस ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करतं. म्हणजे ह्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, तुमचे बिल्स असतील, मोबाईल रिचार्ज असतील, इलेक्ट्रिसिटी बिल्स असतील, क्रेडिट कार्ड बिल्स असतील, ते तुम्ही पे करू शकता. त्याचसोबत मित्रांनो मनी ट्रान्सफर करू शकता. ओके, त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जे काही लोन्स वगैरे आहेत ते लोन्स वगैरे ह्यातून तुम्ही हे इन्स्टंटली मिळवू शकता. सो अशा पद्धतीच्या ज्या काही पेमेंट सर्व्हिसेस आहेत त्या पेमेंट सर्व्हिसेस देण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते. आता हा जो काही IPO आहे मित्रांनो, तो IPO कधी ओपन होणार आहे त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. IPO मित्रांनो ओपन होईल या ठिकाणी 11 डिसेंबर रोजी आणि 13 डिसेंबरपर्यंत तुम्ही ह्या IPOसाठी अप्लाय करू शकणार आहात. आता लिस्टिंग मित्रांनो 18 डिसेंबर रोजी होणार आहे. ओके, म्हणजे 18 डिसेंबर रोजी ह्या ठिकाणी तुम्हाला कळेल की IPOमध्ये कशा पद्धतीची मोमेंटम ह्या ठिकाणी आता झालेली आहे. आणि जर तुम्हाला हे IPO मिळाला असेल मित्रांनो, शेअर्स अलॉट झाले असतील तर 17 डिसेंबरला तुम्हाला ते कळतील, कारण तुमच्या बँक अकाउंटमधून तितके पैसे त्यावेळेला काय होतील, डेबिट होतील. जर पैसे डेबिट नाही झाले तर समजून जायचं आपणाला IPO ह्या ठिकाणी मिळालेलं नाही आहे. प्राइस बँड मित्रांनो 265 ते 279 रुपये असणार आहे. 53 शेअर्सचा मित्रांनो ह्या ठिकाणी लॉट साईज असणार आहे आणि BSE आणि NSE अशा दोन्ही एक्सचेंजवरती ह्या ठिकाणी हा IPO list होईल. म्हणजे जी काही मित्रांनो इन्व्हेस्टमेंट लागणार आहे तुम्हाला, एक साधारणतः राऊंड फिगर 15,000 रुपयांची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला ह्या IPOमध्ये एका लॉटसाठी करावी लागणार आहे. आता कंपनी मित्रांनो 572 करोड रुपये ह्या ठिकाणी टोटल काय करेल, रेज करेल ह्या IPOच्या माध्यमातून आपला बिझनेस वाढवण्याकरिता. जर तुम्ही एक रिटेलर असाल तर मिनिमम 1 आणि मॅक्सिमम 13 लॉट्स तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही एक HNI client असाल तर मिनिमम 14 आणि मॅक्सिमम मित्रांनो 68 लॉट तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, अप्लाय करू शकता. म्हणजे ही मित्रांनो सबस्क्रिप्शन लिमिट आहे जी ह्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आता चला आपण फंडामेंटल्स विषयी थोडीशी चर्चा करूया. आता फंडामेंटल्स मित्रांनो ह्या ठिकाणी थोडेसे मला निगेटिव्ह वाटले, कारण बघू शकता ह्या ठिकाणी कंपनी 128 करोड रुपयांचा लॉस 2022मध्ये केलेला आहे, 2023मध्ये 83 कोटींचा लॉस केलेला आहे, 14 कोटींचा 2024मध्ये यांनी प्रॉफिट केला मार्चमध्ये आणि आता जूनमध्ये एक साधारणतः 62 करोड रुपयांचा ह्यांनी काय केलेला आहे, लॉस केलेला आहे. म्हणजे अगेन अगेन कंपनी लॉसेस करते आणि हेवी लॉसेस करते हे आपल्याला दिसतंय. पण जर तुम्ही सध्या ह्या ठिकाणी बघितलं तर रिझर्व्हचा जो आकडा आहे कंपनीकडे तो 147 करोड 21 कोटींचा आहे आणि कर्ज जर बघितली तर 206.34 कोटींची कर्ज आहेत. सो फंडामेंटल्स अर्थातच कंपनीचे थोडेसे वीक्स आहेत आणि तुम्ही बघू शकता की कंपनीचा रेव्हेन्यूसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी ढासळताना दिसतोय. म्हणजे 2022मध्ये 543 कोटींचा रेव्हेन्यू होता, आता तो 345 कोटी 83 लाख रुपयांवरती आलेला आहे. म्हणजे फंडामेंटल्स या ठिकाणी काही नाही आहेत, बिलकुल सुद्धा समाधानकारक या ठिकाणी नाही आहेत. चला आता आपण बघूया की या कंपनीचा जो काही PE आहे मित्रांनो, P 113चा अर्थातच स्टॉक मित्रांनो फारच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. ओके, एकतर फंडामेंटल्स खराब, वरून स्टॉक काय ओव्हर व्हॅल्यूड आहे, ज्याच्या कारणाने काय होऊ शकतं, लिस्टिंग थोडीशी खराब होऊ शकते असं मला सध्या तरी वाटतंय. पण अजून ह्या ठिकाणी खेळ संपलेला नाही आहे मित्रांनो, अजून ग्रे मार्केट प्राईससुद्धा आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. चला आता डेट टू इक्विटी रेशो बघितला तर 0.73चा डेट टू इक्विटी रेशो आहे. म्हणजे ठीक आहे, कंपनीवरती कर्ज इतकी जास्त नाही आहेत, एक ठीकठाक रिझनेबल कर्ज कंपनीवरती आहेत. आता ह्या कंपनीचं एक वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती एक सर्व्हिस बेस्ड कंपनी आहे, ज्याच्यामुळे होतं काय, ह्यांची जी काही कॉस्टिंग असते ती बऱ्याचशाच वेळेला कमी असते, ज्याच्या कारणाने असेट लाईट मॉडेल असण्याकारणाने लॉंग टर्ममध्ये ह्यांना चांगला बेनिफिट मिळू शकतो. पण ह्यांचे फंडामेंटल्स मित्रांनो सध्याचे पाहता ह्या ठिकाणी लॉंग टर्ममध्ये ह्यांना काही खास बेनिफिट मिळतोय किंवा आत्तापर्यंत ह्यांना काही खास बेनिफिट मिळालेलं आहे ह्याची मित्रांनो बिलकुल सुद्धा ह्या ठिकाणी काही दिसत नाही आहे, शक्यता दिसत नाही. आणि लॉंग टर्ममध्ये जर इतकेच असेच फंडामेंटल्स खराब राहिले तर लॉंग टर्ममध्ये सुद्धा काही चांगला रिटर्न ही कंपनी देऊ शकेल असं मला तरी सध्या ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. आता फक्त एकच अपेक्षा आहे, grey market price. Grey market price मित्रांनो ह्याचं पॉझिटिव्ह ओपन झालेलं आहे, 46.59% ग्रे मार्केट प्राईस मित्रांनो ह्या ठिकाणी आहे, ज्याच्यामुळे होऊ शकतं की स्टॉकची लिस्टिंग ह्या ठिकाणी दमदार होऊ शकते. पण फंडामेंटल्स अत्यंत खराब आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की ज्या वेळेला मित्रांनो हा IPO open होईल त्यावेळेला पहिल्या दिवशी फक्त सबस्क्रिप्शन बघा. जर पहिल्या दिवशी सबस्क्रिप्शन चांगली झाली, सपोज करा दुप्पट किंवा तिप्पट सबस्क्रिप्शन झाली, तरच तुम्ही दुसऱ्या दिवशी काय करा, ह्याच्यासाठी अप्लाय करा. अदरवाईज हा IPO तुम्ही अवॉइड केला तर माझ्या मते बरं राहील. पण जर सबस्क्रिप्शन चांगली होत असेल सो डेफिनेटली तुम्ही जाऊ शकता, कारण फक्त सबस्क्रिप्शनमुळे बऱ्याचशाच वेळेला IPO चांगल्या पद्धतीने ओपन होतात. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.